So hey guys, welcome back to our channel. So this is Ashrayi Keni. So guys, this is our next vlog, next mini vlog असं पण बोलू शकतो, कारण खूप छोटा आणि छान असा व्लॉग आहे. या व्लॉगला तुम्ही प्रसन्न व्लॉग असं पण बोलू शकता, कारण हा व्लॉग आहे गणपती बाप्पाच्या दर्शनाचा. सो येस, सगळ्यांनाच माहिती आहे मागे गणपती येत आहेत, गणेश जयंती येते, एक फेब्रुवारीलाच आहे गणेश जयंती. आणि गणेश जयंतीच्या निमित्ताने कोपरच्या स्वयंभू गणपती बाप्पाचा सप्ताह असतो. ते मंदिर आहे आर फोरला करंजाड्यात. ज्यांना पण दर्शन घ्यायचं त्यांनी आवर्जून जा आणि दर्शन घ्या. खूप छान असं मंदिर सजवलं आहे. सो या या मंदिरात सप्ताह असतो सात दिवसाचा गणेश जयंतीचा. आणि या सप्त्यात स दुपारी आणि रात्री दोन्ही टायमाचा महाप्रसाद पण असतो. खूप सारे लोक दर्शनाला पण येतात. आम्ही पण गेलतो. आम्ही म्हणजे माझी मम्मी, मोठी मम्मी, डॉलीताई, बाळा आणि आत्या गेलेले दर्शनाला. मी आणि सुष्मिताताई नव्हतो गेलो, कारण माझे पण एक्झाम्स चालू होते आणि ताईचं पण काम होतं, त्यामुळे आम्ही दोघी नव्हतो गेलो. पण मम्मी या गेलत्या आणि मम्मीने ब्लॉग घेतला आहे, सो त्यामुळे हा ब्लॉग तुम्हाला बघायला भेटतोय. सो येस, गणपती बाप्पा जे आहेत ते पाषाणाचीच मूर्त आहे. असं नाही की कोणता फोटो आहे किंवा काय, तर नाही, डायरेक्ट पाषाण जे असतं त्याचेच गणपती बाप्पा आहे, तुम्हाला दिसेलच पुढे. आणि खूप छान असं मंदिर सजवलेलं, सगळीकडे फ्लावर्सचे डेकोरेशन होतं सगळीकडे. आणि एंट्रन्सला तर तुम्ही बघितलंच असेल. सो येस, हे बघा, हे आहेत गणपती बाप्पा. आणि इथे पण बघू शकता तुम्ही किती छान आणि किती भारी एकदम डेकोरेशन केलं आहे. एंट्रन्सला पण तुम्ही मोराचं डेकोरेशन बघितलंच असेल, दोन्ही साईडला दोन मोर होते, ते दोन्ही मोर पण फ्लावर्सनीच सजवलेले. आणि येस, हा बघा, हा आहे पूर्ण मंदिर. खूप छान वाटत होतं इथे जाऊन, प्रसन्न वाटत होतं, एकदम पीसफुल होता, जास्त गर्दी पण नव्हती, खूप छान सोयीस्कर दर्शन झालं, मम्मी बोलली. आणि इथे जेवढे पण चे ड्रॉइंग्स काढलेत ना देवांचे, जसे की महादेवाची, विठ्ठल रखुमाईची, साईबाबांची, राधाकृष्णाची, छत्रपती शिवाजी महाराजांची, सगळ्या ड्रॉइंगच्या आजूबाजूला बॉर्डर्स अशी फ्लावरच्या डेकोरेशनची बॉर्डर केले. आणि इथे बाहेर एंट्रन्सला पण वरती खूप फ्लावर्सची अशी भारी डेकोरेशन केले. हे बघा, हे जे तुम्हाला मी बोलली ना मोराची डेकोरेशन आहे, सो येस, हीच ती. आणि खूप छान असा पूर्ण मंदिर सजवलेला, खूप भारी एकदम. तुम्ही, मी तर तुम्हाला सजेस्ट करेन की सप्ताह चालू आहे तर नक्की दर्शनाला जा, तुम्हाला पण खूप भारी वाटेल दर्शन घेऊन. सो येस, आता मम्मी आलायत बाहेर दर्शन घेऊन.
सो गाईज, आता इथे मंदिराच्या बाहेरच एक छोटंसं काळभैरव देवाचं पण मंदिर आहे. सो मम्मी लोक सगळे तिथे पण गेलते दर्शनाला आणि इकडे काळभैरव देवाचं पण दर्शन घेतलं. आणि because of की सप्ताह आहे यांचा, सो त्यामुळे इथे लोक दर्शनासाठी येतात, महाप्रसादासाठी येतात. सो त्यामुळे इथे जे लहान मुलांचे जे राईड्स असतात, पाळणे जे बोलतो आपण, सो ते सगळे पण आलते. आणि जसं की आमचा बाळा पण गेलता मम्मी यांच्यासोबत आणि तो कोणती राईड करणार नाही असं तर होणार नाही. सो बाळाने पण आमच्या ही जी मिकी माऊसवाली जी राईड आहे ती केली आहे. आणि या बाळाला आमच्या हे सगळं राईड्स करायला खूप मजा येते. मला आणि माझ्या भावाला दोघांना पण अशा राईड्स करायला मजा येते, पण आता मी मोठी झाले, सो त्यामुळे मला तर या मिकी माऊसमध्ये आता घेणार नाही. सो येस, हा बघा, मन लांबून पण मंदिर तुम्ही बघू शकता किती सुंदर आणि लाईटिंग लावले तर अजून जास्त सुंदर दिसतंय. आणि येस, ही जी स्पेस आहे, सो इथे असतं कीर्तन असतं आणि पब्लिक खूप असते कीर्तनासाठी पण. पण आता महाप्रसादाची वेळ झाली आहे, सो त्यामुळे सगळे आता इथे आले आहेत महाप्रसादासाठी. आणि तुम्ही बघू शकता सगळ्यांना जेवायला बसवलं आणि खूप जास्त गर्दी आहे जेवणासाठी पण. सो येस, आता सगळे बसले आहेत जेवायला. आमच्या मम्मी आपण बसल्या, लेट बसल्या कारण खूप गर्दी होती. आणि मम्मी यांचं जेवण झालं आहे आणि त्या आल्यात आता बाहेर. सो येस, अशा प्रकारे हा होता आपला mini vlog. कसा वाटला तुम्हाला हा व्लॉग ते मला कमेंट करून सांगा. या व्लॉगला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. माझा Insta page Ashu twenty two two thousand ट्वेल्वला पण फॉलो करा.